नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश परके या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण इंग्रजी विषयाची तासिका पाहत आहोत. मागील तासिकेमध्ये आपण टेलिंग टाईम, परत असे बरेच काही काही परत part of body, colours name, animal names, vegetable names हा घटक या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. वोकॅब्युलरी हा तिसरी, चौथी, MTS, BTS, पाचवी स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी जो अभ्यासक्रम उपयुक्त आहे तो यश परके या चॅनलवर उपलब्ध आहे. ज्यांना ज्यांना माहिती नाही त्यांनी यश परके या चॅनलवर जाऊन तासिका करत चला, प्लेलिस्ट पण आहेत. चला, या ठिकाणी आपण तासिकेला सुरुवात करायचं आहे. आज आपण numbers in figures and in words, शब्दात व अंकात संख्या लेखन हा घटक या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. शब्दामध्ये व अंकामध्ये आता पहा, या ठिकाणी हे वन आहे. मग वन हे काय झालं? अंकात झालं. हे काय आहे? हे अंकात. हे वन या ठिकाणी पहा, अंकात आणि अक्षरात. शब्दात म्हणजे आपले जे अक्षर असतात त्याला आपण शब्दात असं म्हणू. अंकात व अक्षरात या ठिकाणी आपल्याला number in figures and in words घ्यायचे आहेत. तर पहा, आपण आज या ठिकाणी 1 ते 50 पर्यंतचे अंक या ठिकाणी पाहणार आहोत. आता हे ONE 1 आहे. ONE 1 हा हे काय आहे? अंक आहे. मग आता याचं शब्दामध्ये इंग्लिशमध्ये ONE 1 अशा प्रकारे लिहितात. आता टू कसं लिहायचं पहा, हे टू आहे. टू जे आहे शब्दामध्ये TWO 2. 3, आता 3 पहा, हे अंक आहे 3. याचं वर्ड्समध्ये म्हणजे लिहायचं THREE 3. आता हे काय आहे? 4 आहे. FOUR 4. हे वर्ड्समध्ये झालं. इंग्लिशमध्ये याला वर्ड्स म्हणतात. आणि हे काय आहे? अंक आहे, हे नंबर आहे. आणि वर्ड्समध्ये ह्याला लिहायचं म्हणलं तर अशा प्रकारे लिहिलं जातं. आता 5 आहे. 5 हे काय आहे? नंबर आहे. मग आता याचं वर्ड्समध्ये लिहायचं आहे तर FIVE 5. आता हे 6 काय अंक आहे? नंबर आहे. मग याचं आपल्याला वर्ड्समध्ये लिहायचं आहे SIX 6.
यानंतर कोणता अंक आला? नंबर 7. याचं वर्ड्समध्ये SEVEN, 7. यानंतर कोणता वर्ड नंबर येईल? 8. EIGHT, 8. अशा प्रकारे वर्ड्समध्ये नंबरचं जे आहे वर्ड्समध्ये अशा प्रकारे लिहिलं जातं आपण. चला पाहू पुढचा नंबर्स काय. पुढचा नंबर आहे 9. 9, NINE. पुढचा नंबर आहे 10, TEN, TEN, 10. यानंतर येईल 11, ELEVEN, 11. 11च्या नंतर काय येतो? 12. 11च्या नंतर 12 येतो. मग हा नंबर आहे 12. याचं वर्ड्समध्ये लिहायचं आहे आपल्याला 12, TWELVE, 12. यानंतर काय येईल? 12च्या नंतर 13 नंबर, 13. आता वर्ड्समध्ये आपल्याला 13 लिहायचं आहे. THIRTEEN, 13. आता हे 14 हा अंक आहे. 13च्या नंतर 14 हा अंक येतो, नंबर येतो. मग वर्डमध्ये पहा, शब्दामध्ये ह्याचं आपल्याला लिहायचं आहे 14. 14 म्हणजे 14. मराठीमध्ये याला 14 म्हणतात, इंग्लिशमध्ये 14 म्हणतात. चला, 14च्या नंतर 15. अंक कोणता आहे हा? 15 आहे. वर्ड्समध्ये आपल्याला लिहायचं आहे FIFTEEN, 15. 15च्या नंतर काय येईल? 16. हा काय आहे? अंक आहे. याचं वर्ड्समध्ये आपल्याला लिहायचं आहे SIXTEEN, 16. अशा प्रकारे. चला, यानंतर पुढचा अंक आपला काय आहे पहा. 16च्या नंतर काय येतो? 17. मग 17ची आपल्याला या ठिकाणी वर्ड्स लिहायचे आहेत. वर्ड्समध्ये आपण याचं कसं लिहितो? SEVEN TEEN, 17. 17च्या नंतर 18 हा अंक आहे. अंकामध्ये नंबर्समध्ये आहे. याचं वर्ड्समध्ये लिहायचं आहे आपल्याला 18, EIGHTEEN, अशा प्रकारे लिहायचं.
चला, अशा तुम्हाला का असं 18 हा जो अंक आहे याचं वर्ड्समध्ये कशा प्रकारे लिहिलं जातं असा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. त्यासाठी तेव्हा तुम्ही कन्फ्यूज होऊन जाता. हा सुद्धा घटक खूप महत्त्वाचा आहे. लिहून घेत चला सोबत सोबत. ज्यांना येत आहे त्यांनी सुद्धा लिहायचं आहे सरावासाठी. चला, 18च्या नंतर काय येतं मग? 20, सॉरी, 90. 18च्या नंतर 19 येतं. मग याचं हे अंक आहे 19, याचं वर्ड्समध्ये लिहायचं म्हणल्यानंतर NINETEEN 19. आता यानंतर 19च्या नंतर 20. मग 20ची स्पेलिंग काय आहे ते लिहायचं. TW words म्हणजेच वर्ड्समध्ये लिहायचं म्हणजे याची स्पेलिंग 20ची TWENTY 20. आता यानंतर आपणाला 21, 20च्या नंतर काय येतं? 21 हा नंबर येतो. 21चा आपणाला या ठिकाणी वर्ड्समध्ये लिहायचं आहे. TWENTY ONE 21 म्हणजे 21. आता 21च्या नंतर कोणता नंबर आहे? 22. मग TWENTY TWO 22 म्हणजे 22. 22च्या नंतर काय आहे मग? 23. 23 नंबर आहे. याचं वर्ड्समध्ये आपणाला लिहायचं आहे TWENTYTHREE 23 म्हणजे 23. मराठीमध्ये आपण याला 23 हा अंक आहे असं म्हणतो. यानंतर कोणतं येतं पहा, 24. वा छान. 24ची स्पेलिंग लिहायची आपल्याला. याचं वर्ड्समध्ये लिहायचं म्हणजे याची स्पेलिंग. ज्या विद्यार्थ्यांना 100पर्यंत स्पेलिंग आहेत 1 2 3च्या त्यांना निश्चितच हा घटक सोपा जाणार आहे. 24 TWENTY 24 FOUR 24 म्हणजे 24. यानंतर पहा नेक्स्ट नंबर आहे. यानंतर 24च्या नंतर काय येईल? 25 म्हणजेच 25.
TWENTY 5, 25 म्हणजे 25. 25च्या नंतर 6, 26 हा नंबर आहे. याचं वर्ड्समध्ये लिहायचं TWENTY 26. चला, यानंतर नेक्स्ट नंबर 27, TWENTY 7. यानंतर पहा, 27च्या नंतर 28 येईल. TWENTY 28, EIGHT. यानंतर 28च्या नंतर काय येतं मग? 29 हा नंबर आहे. 29 हा काय आहे? नंबर आहे. मग याचं अक्षरामध्ये लिहायचं TWENTY 29. 29 म्हणजे 29. यानंतर काय येईल? 29च्या नंतर 30. 30 काय आहे? हा नंबर आहे. याची स्पेलिंग पहा काय आहे? THIRTY, THIRTY. मग 30 म्हणजे 30. आता 30च्या नंतर कोणता नंबर येईल रे? 31. 31 हा अंक येईल, नंबर येईल. याचं वर्ड्समध्ये लिहायचं आहे आपल्याला THIRTY 1, 31. 31च्या नंतर 32, THIRTY 32, TWO 2, 32 म्हणजे 32. यानंतर 33. 33 हा नंबर आहे. मग याचं वर्ड्समध्ये आपल्याला लिहायचं आहे THIRTY 33, THREE 33. 33च्या नंतर काय येईल मग? 34 हा नंबर आहे. याचं वर्ड्समध्ये THIRTY 34 अशा प्रकारे लिहायचं. चला, पुढचा नंबर आपला 34च्या नंतर कोणता येईल?
चला, 34च्या नंतर 35. THIRTY 35. 35 म्हणजे 35. 35च्या नंतर काय येईल मग? 36. हा नंबर आहे 36. अशा प्रकारे नंबर लिहितात आणि त्याचं अक्षरामध्ये लिहायचं म्हणलं तर अशा प्रकारे THIRTY 36 SIX. शब्दामध्ये, वर्ड्समध्ये अशा प्रकारे लिहायचं. यानंतर 36च्या नंतर काय येतं? 37. THIRTY 37 SEVEN. यानंतर 38. हा नंबर आहे. हा वर्ड्समध्ये THIRTY 38 EIGHT. यानंतर काय येईल मग? 39 म्हणजे 39. 39ला कसं लिहायचं मग? THIRTY 39 NINE. यानंतर काय येईल? 39च्या नंतर 40 म्हणजे 40. हा 40 आहे, नंबर आहे. याचं वर्ड्समध्ये अशा प्रकारे लिहायचं पहा. FORTY 40. आता 40च्या नंतर काय आहे? 41. 40च्या नंतर 41. F. आता 41 आपल्याला या ठिकाणी अंक लिहून घ्यावं लागेल. हा काय आहे? अंक आहे 41. FORTY वर्ड्समध्ये आपल्याला या ठिकाणी याचं 41 ONE 1 अशा प्रकारे लिहायचं. आता यानंतर कोणता अंक आहे? नंबर आहे 42. 42 FORTY 42 TWO 2 42 म्हणजे 42 मराठीमध्ये. 42च्या नंतर काय येईल? 43. 43 FORTY THREE 43. 43च्या नंतर 44 FORTY FOUR 44 अशा प्रकारे लिहायचं. चला, यानंतर पुढचा नेक्स्ट नंबर आपला 45. FORTY FIVE 45च्या नंतर चला 46. छान. FORTY 46 म्हणजे 46. 47, यानंतर काय येईल? 47. FORTY SEVEN 47 म्हणजेच 47. मराठीमध्ये आपण याला 47 असं म्हणतो, इंग्रजीमध्ये याला 47 असं म्हणतात. अक्षरामध्ये याला अशा प्रकारे इंग्रजीमध्ये लिहितात. चला, 47च्या नंतर कोणता नंबर आहे? 48. याचं वर्ड्समध्ये अशा प्रकारे लिहायचं, FORTY EIGHT. यानंतर 48च्या नंतर कोणता वर्ड्स नंबर आहे? 49. FORTY NINE 49. यानंतर कोणता येईल? 50. FIFTY 50 म्हणजे निफ्टी. 50 माहिती आहे का तुम्हाला? हां, 50 म्हणजे 50. 50 म्हणजे 50 हा जो नंबर आहे, अंक आहे. आणि हा 50 जो आहे या ठिकाणी अक्षरामध्ये अशा प्रकारे लिहायचा असतो. यापुढील अंक आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. चला, या तासिकेमध्ये पाहू.